नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहेत आपल्या कापसाच्या प्लॉटमध्ये, जे की 3 बाय 3वर लावलेलं आहे आणि त्याला फुल आणि पाती लागायला सुरुवात झालेली आहे आणि बोंड पण लागलेली आहेत. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुमच्या भावाची व्हिडिओ तुम्हाला रोजची रोज पाहता येतील. तर चला मित्रांनो, तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा. तर मित्रांनो, हे कापूस आपण 3 बाय 3वर लावलेला आहे. आडवा पण 3वर लावलेला आहे आणि उभा पण 3वर लावलेला आहे, जेणेकरून आपल्याला आडवी उभी पाळी घालून आपल्याला कापसातील तणाचं नियोजन व्यवस्थित करता येतील. तर मित्रांनो, 2-3 वेळेस आडवी आणि 2-3 वेळेस उभी झालेली ही पाळी. तर बघू शकता, फक्त एकदाच खुरपिलेला आहे आपण कापूस आणि त्याच्यात तण पण नाही तेवढं. तर फक्त कापसाच्या बुडामध्ये तण आहे, जेणेकरून आपण आडवी उभी पाळी घातलेलाचा फायदा आहे आपल्याला. तर असं पण आडवी पाळी घातलेली आणि अशी पण उभी आपण पाळी घातलेली, त्याच्यामुळं काय झालं आहे की फक्त आपण कापसाच्या बुडामध्येच तण राहिलेलं आहे. हे तण फक्त आपण उपटून घेतलं तरी चालतं आहे मित्रांनो, तर खुरपून घेतलं तरी चालतं आहे. तर निम्याच्या कमी बाया लागतात, तर अशा बाया भरपूर जात लागतात. आणि असं जर आडवी उभी पाळी केली तर आपल्याला व्यवस्थित नियोजन करता येते तणाचं. तर हे तण आता उपटून घेतलं तरी चालतं आहे आणि लवकरात लवकर पण खुरपीनं होतं आहे, जेणेकरून मजुराची संख्या आपली कमी होती. तर मित्रांनो, आपला प्लॉट कसा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, आपण एका झाडाचे पाते मापूयात. तर हे इथे एक झाड आहे, फुल लागलेली, तर ह्याचे पाते मापूया आपण, बारीकच झाड आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा. तर बघू शकता, इथं बोंडं पण लागली, ही बारकी बोंड आहे, हे बघा, ही बोंड आहे, तिकडे एक बोंड आहे, इथं पण बोंड लागली ते ही. तर बघू शकता, पाते बी तर बोंड बी. तर चला मापूया. तर मित्रांनो, ही इथं एक झाड आहे, तर ह्याचे आपण पाते आणि बोंड मापू. बोंड काही जास्त नाहीत पण पाते मापू. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे की जी झाडाची आपल्या जी ही झाड आहे, तर ह्या झाडाची मोकार फांदी ओळखण्याची पद्धत. तर मित्रांनो, पहिला पण आपण एक व्हिडिओ बघितला होता, तरी पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. तर बघा, ह्या अवस्थेत असल्यावर तुम्हाला काढता येते. तर ओळखण्यासाठी बघा, तर ही एक फांदी आहे जी की झाडापासून एक इतीच्या अंतरावरती वरी लागलेली असती. तर बघू शकता, झाडापासून एक टोचभर अंतरावर लागलेली ही आणि ही इकडली एक. तर ह्या मोकार फांद्याचं एक वैशिष्ट्य आहे ती की झाडाच्या शेंड्याच्या एक दीड ईत खाली म्हणजे ही फांदी आपली बघा, बघू शकता इकडं. तर ही फांदी मोकार फांदी आहे, जी की खाऊन फक्त झाडाला अर्धा अन्न देते आणि ह्या दोन फांद्या अर्धा अन्न खातात. तर बघू शकता मित्रांनो, तर असल्या फांद्या काढल्या तरी तुम्ही चालतंय, काही फरक पडत नाही. आणि झाड 4 फुटावर 4.5 फूट झाल्यानंतर झाडाचा शेंडा मारणे, नाहीतर आपले चमत्कार किंवा लिओशन मारणे, जेणेकरून झाडाची वाढ खुंटते आणि आपले बोंड पकायला मदत होते. तर चला आपण पाते मापून घेऊया.
तर पहिले हे मापू, इथे एक बोंड झालेले, 1 2 3 4 5 6 7, नंतर 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45, जवळजवळ 45 पाती लागलेले आहेत. तर हे झाड इथं जरी स्टॉप केलं तरी ह्याचे 45ला 45 बोंड 100% पाकणार ही गॅरंटी. कारण आपण झाडं बांधाच्या कडेला जनावरं चारत असताना जर आपण लक्ष दिलं तर एखादं झाडं बैलांनी खाल्लेलं शेंड असतं, त्या झाडाची बोंडं बघा केवढली असतात आणि 25-30 बोंडं लागतात गुडघे इतकं झाड असलं तरी. तर त्या पद्धतीनं हे झाडाला शेंडा जरी इथं मारला तरी बी 40-45 बोंडं हे आहेत एवढी पाती पकतात. आणि अजून पण ह्याची जी फटीत हे हात हात असे लांबतात आणि एका एका फटीला 10-10 बोंडं लागतात. हे आमचा अनुभव आहे. कारण बांधाच्या कडेची झाडं आपण खाल्लेली असतात, तिथं 7-7 8-8 बोंडं लागलेली असतात. तर बांधाच्या कडेला बांधामध्ये असते काकरी, त्याच्यामुळं ते तसं होतं आहे. तर रानामध्ये वहितामध्ये काकरी अगर झाड असेल तर त्याला खूप असे पाते लागतात.
तर मित्रांनो, कापसाला पाण्याची गरज होती आणि तितक्यामध्ये आपल्याला पाऊस पडला, जे म्हणजे अमृतासारखं पडलेलं आहे. तर कापूसाचा एकदम बेस्ट झालेला आहे, हिरवेगार पाणी झालेले आहेत आणि त्यानं खात ओढलेला आहे. तर खत पेरून 8-15 झालं, तर त्याच्यामुळे पाण्याची गरज पण होती आणि कापसानं खत ओढलेला पण होता थोडासा, कारण पाऊस पडल्यामुळं त्याला अजून पण परिणाम झाला आणि हिरवागार आपला कापूस झालेला आहे. तर फवारणी झाली, खत झाला, आता काहीच काम ह्याचं शिल्लक राहिलं नाही. आता 15 दिवस अजून अमावस्याला किंवा पौर्णिमेला तुम्ही फवारणी घ्या जा, जेणेकरून त्यांचं अंडे घालण्याचे दिवस तेच असतात. तर अमावस्या पौर्णिमाला फवारणी करणे आवश्यक आहे. तर चला मित्रांनो, उद्या भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.